नमस्कार, मी रेश्मा भोर आणि आपणा सर्वांचं Learn With Vedu's Aai मध्ये मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम सर्वांना सॉरी की खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे. मी प्रयत्न करेन की इथून पुढे आठवड्याला ॲटलिस्ट एक व्हिडिओ तरी मी अपलोड करू शकेल, तर त्यासाठी सॉरी. आणि आपल्याबरोबर भरपूर सारे नवीन सबस्क्रायबर आपल्याला जे जॉईन झालेले आहे त्यांना मला हेच सांगायचं आहे की आपल्या चॅनलवर प्लेलिस्ट आहे, तिथे तुम्ही जाऊन जरूर व्हिजिट करा. प्लेलिस्टमध्ये गेल्यावर तुम्हाला व्हिडिओ जास्त शोधायला लागणार नाही. आपल्या चॅनलवर मराठीची प्लेलिस्ट आहे, तिथे तुम्हाला सगळे मराठीचेच व्हिडिओ पाहायला भेटतील. इंग्रजीची ही प्लेलिस्ट आहे, तिथे सगळे इंग्रजीचे असतील. जीकेची प्लेलिस्ट आहे, तिथे जीकेचे व्हिडिओ आहेत. मॅथ्सची आहे, तिथे मॅथ्सचे व्हिडिओ आहेत. आणि काही पझल्स मी पझल्सचे पझल्सचा एकच व्हिडिओ टाकलेला आहे, तर त्याचीही मी एक वेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे की जेणेकरून माझ्या चॅनलवर जे कोणी आपल्या चॅनलवर जे कोणी व्हिजिट करतील की त्यांना व्हिडिओ इझिली भेटावे, त्यासाठी तुम्ही प्लेलिस्ट जाऊन प्लीज चेक करा. ओके, आता जास्त वेळ न घालवता आजचा विषय आपण सुरू करू. तुम्ही सगळ्यांनी जर प्रॅक्टिस केलीच असेल, स्वर आणि व्यंजन मुलांकडून व्यवस्थित करून घेतले असेल, आता त्यांना मुळाक्षर प्रॉपर लिहिता येत असेल. तोंड पाठ हवीत मुळाक्षर अ ते आहा आणि क ते ज्ञ श्र ही सगळी मुळाक्षरं त्यांची तोंड पाहिजे आणि ती पण लाईनमध्ये. बऱ्याच लोकांच्या कमेंट येतात की आम्हाला वाचता येतं पण लिहिता येत नाही. जसं मी नेहमी सांगते की शिक्षणाचं वय नसतं, तुम्ही कोणत्याही वयात कोणतीही भाषा शिकू शकता. तर मेन बेस हाच आहे की तुम्हाला व्यंजन आणि स्वर आणि व्यंजन ही तोंड पाठ हवीत. कोणत्या स्वरानंतर कोणतं व्यंजन स्वर स्वर कोणत्या व्यंजनानंतर कोणतं व्यंजन आहे हे लाईनीतही तुमचं पाठ पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती इमेज, त्या प्रत्येक अक्षर कसं लिहायचं हे तुमच्या डोक्यात प्रॉपर फिट हवं. क असाच काढायचा, ख असाच काढायचा. तुम्ही जाऊन आपल्या चॅनलवर चॅनलवर मायबोली मराठी ही जुनी प्लेलिस्ट आहे, मी आता पुन्हा बेसिक पासून सुरुवात केली, मराठी शिका म्हणून, मराठी मराठी शिकण्याची सुरुवात म्हणून अशी मे बी प्लेलिस्टचं नाव आहे, तर तुम्ही तिथे जाऊन पहा. सगळ्यात पहिला व्हिडिओ आहे अक्षर ओळख. अक्षर ओळख किती महत्वाची आहे. जर तुम्हाला तुमच्या माइंडला जर माहीतच असेल की हा अ असाच काढायचा तर लिहिताना तुम्हाला तो बरोबर अ आठवणार की क असाच काढायचा आहे, की अशीच काढायची आहे, गी अशीच काढायची आहे, हे लेटर असंच लिहायचंय प्रॉपर, हे तुमच्या जर माइंडला माहीत असेल तर तुम्हाला लिहायला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आता हा बाराखडी आणि चौदाखडीचा व्हिडिओ झाल्यावर आपण प्रत्येक स्वराला पकडून शब्दलेखन करणार आहोत, वाचणारही आहोत आणि तो शब्द आपण लिहिणार आहोत. माझ्याबरोबर तुम्ही त्याची प्रॅक्टिस करायची आहे, याच्यानंतरचा तो व्हिडिओ असणार आहे. तर आता आपण बाराखडी आणि चौदाखडी शब्द लिहिण्या लिहायला येण्याआधी बाराखडी आणि चौदाखडी खूप महत्वाची असते, तर तीच आता कशी मुलांना शिकवायची किंवा तुम्ही स्वतः तुमच्यासाठी पाहत असाल व्हिडिओ तर कशी प्रॅक्टिस करायची ते या व्हिडिओत मी सांगणार आहे. अगदी सोपं आहे. तुम्हाला हा चार्ट हा चार्ट दिसतोय चौदा याच्यात बॉक्स आहेत त्याच्यात मी वरती स्वर लिहिले, चौदा स्वर लिहिलेत. पहिले बाराच होते, आता त्यात ॲ आणि ऑ ऍड झालेला आहे. जे मी चौदा स्वर लिहिलेत आणि त्या स्वरांची खाली चिन्ह लिहिलेली आहे. मुलांना हेच माहीत नसतं. तुम्ही आपला स्व, स्वर मुलांना कसे शिकवायचे हा व्हिडिओही त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन पहा. त्याच्यावर मी एक प्रॅक्टिस व्हिडिओ पण बनवलेला आहे, तो पण पहा. तर हा ह्या स्वरांची चिन्ह मुलांना प्रॉपर माहीत पाहिजे, कारण लिहिताना समजा मी बोलली की कु लिही, तर त्या मुलाला समजलं पाहिजे की आपल्याला क कु म्हणजेच कला पहिला किंवा दुसरा उकार, की लिही म्हणजे कला पहिली वेलांटी किंवा दुसरी वेलांटी, कै लिही म्हणजे क वर आपल्याला दोन मात्रा द्यायच्या, हे त्याला समजलं पाहिजे. ऐ म्हणजेच फक्त ऐ मधला हा एडका जाऊन इथे काय येणार आहे, क येणार आहे किंवा कोणतंही मुळाक्षर येणार आहे. मुळाक्षर ही स्वतः काहीच करू शकत नाही, म्हणजे क ते ज्ञ हे स्वतः काहीही करू शकत नाही. जेव्हा त्यांच्यामध्ये स्वर मिक्स होतात म्हणजेच ही सगळे स्वरांचे चिन्ह, तेव्हाच ते शब्द बनतात. ओके, त्यामुळे ही तुम्हाला चिन्ह खूप माइंडला एकदम तुमच्या मुलांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसवायचे तुम्हाला की अ अ ला आपण पाहूया एकदा पुन्हा. आता मी ते बाराखडीच लिहिते आहे. ह्याच्या आधीही माझा एक जुना व्हिडिओ आहे, तो खूप जणांनी पाहिलेला आहे, पण बऱ्याच जणांच्या कमेंट होत्या की पुन्हा बेसिक पासून सुरुवात करा. त्या सगळ्या ताई आणि दादांसाठी आणि लहान मुलांसाठी हा व्हिडिओ आहे मी की पुन्हा बनवत आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त एकच बाराखडी, आता मी इथे कचीच बाराखडी लिहिणार आहे. ती जर तुमच्या मुलाला प्रॉपर आली तर त्याला ख ग घ तुम्ही ड ठ ड न काहीही द्या, तो सगळ्यांची बाराखडी आणि चौदाखडी तुम्हाला लिहून दाखवेल. तुम्हाला फक्त एका एका अक्षराच्या एका अक्षराच्या मुळाक्षराच्या बाराखडी किंवा चौदाखडीवर जोर द्यायचा आहे, भर द्यायचा आहे, ती तुमच्या मुलांकडून प्रॉपर करून घ्यायची. ती आली का पुढचं तर सगळं करणार आहे. चला तर मग पाहूया. आता इथे मी क लिहिला आहे, आपण आता क ची बाराखडी किंवा चौदाखडी पाहूया. आता मी ते क लिहिलाय, क मध्ये अ हा स्वर ऑलरेडी मिक्स आहे, प्रत्येक व्यंजनामध्ये स्वर हा मिक्स असतो, तर याला काही आपल्याला चिन्ह द्यायचं नाही. क आणि ही बाराखडी ही तुमची तोंडपाठ पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला शब्दलेखन लिहिताना अजिबात काहीच त्रास होणार नाही. आता इथे क क मध्ये काही चिन्ह नाहीये कारण की त्याच्यात अ मिसळलेला आहे. आता का आ आ आ बोलतोय, आचा स्वर इथे ऐकायला येतोय, मुलांना विचारायचं येतंय का तुम्हाला ऐकायला? का आ म्हणजेच आचं चिन्ह काय आहे, ही स्टँडिंग लाईन, ही काना, कला काना का. आता की ई, ईचा उच्चार होतोय की, ह्या क मध्ये ही ई मिक्स झालेली आहे की. मग कोणती वेलांटी ते त्याचे पण व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, पहिली वेलांटी द्यायची का दुसरी वेलांटी, पण त्याच्या आधी हे प्रॉपर आलं पाहिजे, त्यानंतर ते तुम्हाला आपोआप जमेल व्हिडिओ पाहिल्यावर. क कला पहिली वेलांटी, आणि मुलांना हे बोलायला सांगायचं, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, की आणि की. ही ही इथे बोलताना आपण काय बोललोय, की. आणि इथे बोलताना काय बोलले की जेव्हा आपण आपला आवाज लांबवतो तेव्हा दुसरी वेलांटी किंवा दुसरा उकार असतो, हे मुलांना सांगा. जेव्हा पण आपण आपला स्वर आवाज लांबवतो, लांबवत ठेवतो तेव्हा आता किरण म्हणताना आपण की पटकन म्हणतोय किरण असं म्हणतो का नाही, किरण म्हणजे तेव्हा पहिली वेलांटी येणार आहे. आणि याचे आता मुलांना रूल समजणार नाही, लहान मुलं असतील तर, पण रूलचे पण व्हिडिओ मी बनवलेले आहेत, ते पण तुमच्या मुलांना मोठ्या मोठी मुलं असतील तर त्यांना खरंच खूप हेल्पफुल होईल, तो पण व्हिडिओ जाऊन पहा. आता कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की. कू कू, आता कू उ कू म्हणताना तिथे उचा उच्चार येतोय. कू कला पहिला उकार कू, कू कला दुसरा उकार कू. बोलायला सांगायचं पहिला उकार दुसरा उकार समजलं पाहिजे. पहिला उकाराची इमेज अशीच असते. पहिला उकार काढायचा म्हणजे बरोबर आपला हात इकडेच वळला पाहिजे, दुसरा उकार काढायचा म्हणजे इकडेच वळला पाहिजे. पहिली वेलांटी म्हणजे हीच बाजू, दुसरी वेलांटी म्हणजे हीच बाजू. कू कू आणि कू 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 मध्ये हा उ पण मिक्स झालेला आहे, म्हणजेच त्याची मात्रा काय आहे, हा उकार. आपण इथे असं लिहू नाही शकत ना, एक मिनिट, आपण इथे असं लिहू शकत नाही. कू लिहायला सांगितलं तर कू असं लिहू शकतो का, कू उ किंवा कू उ असं लिहू शकतो का नाही. म्हणजे हा उ आपण असा लिहू शकत नाही, पण तो आपल्याला ह्या चिन्हांच्या रूपात लिहायचा आहे, म्हणून आपण असा कू लिहितो आणि असा लिहितो. हा करेक्ट आहे आणि हे रॉंग आहे, समजलं. ते चिन्हांच्या रूपातच आपल्याला लिहायचा असतो तो स्वर. कला पहिला उकार कू, कला दुसरा उकार कू, कू. आता ए एडका के, के कला एक मात्रा के असं बोलायला सांगायचं. कै ऐ ऐ मिक्स झालाय, कै ऐ कच नाही बोलत आपण, कै कै कला दोन मात्रे कै. आता कै नंतर काय, को, कला काना एक मात्रा को, ओचा उच्चार झाला. हा को कसा बनलेला आहे, हा को कसा बनलेला आहे, ह्या को मध्ये हा को कसा बनलेला आहे, या को मध्ये हा क प्लस हा ओ आहे, ओ हा स्वर याच्यात ऍड आहे, तेव्हा त्याचा काय बनलाय, को. एकटं व्यंजन काहीच करू शकत नाही, त्याच्यात स्वर मिक्स करायला लागतो आणि तेव्हाच आपण काही शब्द बनवू शकतो. ओके, कला काना एक मात्रा को हे सारखं बोलायला सांगायचं मुलांना, म्हणजे त्यांची प्रॅक्टिस होते. एकदा प्रॅक्टिस झाल्यावर ते अजिबात कला काना एक मात्रा बोलणार नाही, ते डायरेक्ट को बोलणार आहे. कौ, कौ कसा म्हणलाय, हा क आणि त्याच्यात हा औ ऍड झालाय, पण आपण हा औ लिहू शकतो का नाही, आपल्याला काय लिहायचंय, हे चिन्ह लिहायचंय. कला काना दोन मात्रे कौ, कम, कम कसं तयार झालंय? क आणि अम, अम ऍड झालाय त्यात. अमचं साय चिन्ह काय आहे? क वर अनुस्वार कम. कहा कसं तयार झालंय? क कला विसर्ग म्हणजे हे चिन्ह, कला विसर्ग कहा. आणि हे नवीन क्या, क क्या ॲ, ॲचा उच्चार झालाय, ॲचं चिन्ह काय आहे? मग ते द्यायचं क वर. कॉ, कॉ कसं तयार झालाय? क आणि त्याच्यावर ऑचं चिन्ह म्हणजे एक कला काना अर्धचंद्र कॉ. ही एकच बाराखडी तुम्हाला करून घ्यायची आहे. आपण एकदा वाचून बघूया पुन्हा सांग, आणि खूप सोपं आहे. बघा तुम्ही दोन दोनचे भाग करू शकता. क आणि का, क कला काना का आ, की आणि की, कला पहिली वेलांटी की, कला की, कला दुसरी वेलांटी की, कु, कला पहिला उकार कु, कला दुसरा उकार कु, हे चिन्ह. के आणि कै, कला एक मात्रा कै, कला कै, कला दोन मात्रे कै, कला एक मात्रा सॉरी कला एक मात्रा के, कला दोन मात्रे कै. को, को आणि कौ ह्याचा एक भाग करायचा. कला काना एक मात्रा को, कला काना दोन मात्रे कौ. कम, क वर अनुस्वार कम, कला विसर्ग कहा आणि क्या आणि कॉ, क वर अर्धचंद्र क्या, कला काना अर्धचंद्र कॉ. बघा हे पाठ केलेले आहेत. हे चौदा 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 खडी आणि बारा खडी तुम्ही शिकवली का तुम्हाला हंड्रेड पर्सेंट लिहिता येणार आहेत. बरेच दादांची मला कमेंट आहे की आम्हाला लिहिता येत नाही, वाचता येतं, याच्यावर सांगा. तर पर्याय हाच आहे की तुम्हाला तुमच्या माइंडमध्ये प्रत्येक स्वर, व्यंजन, मुळाक्षर त्यांची चिन्ह ही प्रॉपर फिट झाली पाहिजे, आलीच पाहिजे. तुम्ही झोपेतून जरी उठलात तरी तुम्हाला खी लिहायचं म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे खला पहिली वेलांटी द्यायची की दुसरी वेलांटी द्यायची. खी हे तुमच्या माइंडला समजलं का पाहिजे की आपल्याला ख काढायचा आहे, आपल्याला ख काढायचा आहे, त्याला पहिली वेलांटी किंवा दुसरी वेलांटी द्यायची आहे. ओके, क कलाकाना. आता आमचा आहे की हे पूर्ण क ते क पर्यंत मुलांना लिहून द्या वरती, आणि मग खाली त्यांना ते पाच ते दहा वेळा लिहायला सांगा बोलून, जसं मी सांगितलंय तसंच. क कला काना का, कला पहिली वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, म्हणजे जेणेकरून काय होईल की त्यांचे हे पूर्ण बाय हार्ट म्हणजेच पाठ पण होऊन जाणार आहे आणि त्यांच्या माइंडमध्ये समजणार आहे की कू जेव्हा बोलतो आपण तेव्हा आपल्याला हे लिहायचं आहे, के बोलतो तेव्हा आपल्याला कवर एक मात्रा द्यायचा आहे, कै बोलतो तेव्हा आपल्याला कला दोन मात्रे कै, म्हणजेच कै जेव्हा बोलणार तेव्हा क काढायचं आणि त्याच्यावर दोन मात्रे द्यायचे, हे त्यांना प्रॉपर समजणार आहे. तुम्ही सध्या एवढ्याची प्रॅक्टिस करून घ्या. मी प्रयत्न करेन की आठवड्यात एक नाही तर दोन व्हिडिओ अपलोड करायचे. ह्याच्यानंतरचा जो व्हिडिओ असणार आहे तो आपण पूर्ण संपूर्ण क ते ज्ञ पर्यंतची बारा खडी किंवा चौदा खडी दोन्ही पाहणार आहोत आणि पूर्ण आपण वाचनही त्याचं पाहणार आहोत आणि लेखनही पाहणार आहोत. तर जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त पॅरेंट्सपर्यंत, जास्तीत जास्त पालकांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्हालाच करावं लागणार आहे. तर आपला व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.